हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर आम्ही जात आहोत भावाच्या घरी. हे बघा युक्ती, इथं आहे कॉलेज आंबेडकरवादी मिशन मिशन आणि आहे सिद्धार्थ महाविद्यालय.
आई बाबासाहेब खरं.
पोहोचल्या घरी आता.
हाय.
हाय नट्टू,
Welcome म्हणा, welcome
मग लढी आले. हो मग लावा लागणार का? हाय सर्व करा हाय.
हाय.
पोहोचले आता घरी. तर
खाली पडली.
हा कशी
उतरते ना.
अय्यो पडली.
गाईस, आम्ही खेळत आहोत, तुम्हाला दाखवते मी. खेळायला रे बस सांगा.
ब्लॉक, आम्ही ब्लॉक खेळत आहोत.
शिव दाखव.
हे बघा, माझे ब्लॉक्स आहेत हे.
चला खेळूया.
मला खेळायचं नाहीये, खूप खेळला आहे मी ना, तर मी आता ठेवत आहे.
आम्हाला खेळू दे ना.
मला खेळू दे, खेळू देणार नाही, कळलं? ठीक आहे. हे
चला चला चला, इकडे बघ,
किती मला
आम्ही जाऊन येतो आता फलाटाकडे. चल
बाय कर मम्मीला, बाय कर. आपण
करना झाली करना झाली, बाय. इकडे बघ टुकू,
हाय.
चला चल,
हाय फाय.
हाय फाय. चला चला चला, तर जाऊया फलाटाकडे आपण.
आज आम्ही फ्लॅट कर जात आहोत.
आता आम्ही पोहोचलो आहोत अर्ध्या घंट्याच्या नंतर. ठीक आहे, बसलेले आहोत.
आले आलो तल्ले तल्ले बल्ले बल्ले का तल्ले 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 वाटते बाबा तल्ले तल्ले बाबा बल्ले. हे पकड ग तू.
मग बरे आहे
हो बरं.
आमची घे शूट.
काय झालं?
ए दोघांची जोडी लय भारी वाटायली.
कोरोना व्हायरस,
लय भारी वाटते. फोटो बी घे आमची.
Corona virus.
ये की इकडं.
मागून मागून काढताय.
अरे तुला तेच काम हे वाटायला.
मग हेच काम आहे
अवतार
व्हिडिओच करायला.
बघ.
अवतार अवतार बघ सर अवतार.
हम्म एकदम मस्त छान दिसायले, छान दिसायले. हे बघ कुठं आले आपण.
फलाटावर
हम्म
बोला चाल.
हम्म.
हे आहेत बाबा. हाय करा. हा तू पण
मी त्याला
इकडे बघ की दिदे, तू का लाजायलीस?
तिचे दात दात दिसायले तर वरी.
ती बघत नाही.
तोंडात बोट काढ, मला फोटो काढू आपण.
काढ फोटो.
गुच्छित आम्ही नाव दिलं एकत्र. मा मा मा
तू ये गा, तू ये, तुला दाखवू
ती मागत आहे.
तिला बी. हा तेच म्हणायले, ये ग इकडं.
डोळ्याचं ना इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
तिचं जाऊ दे, ती बघना झाली, ती लय सतवायली आपल्याला,
ती बघ.
हम्म सतवतच
नाही की नाही?
येत नाही जवळ आणखी.
मग काय झेंडा लावतो का?
लय भारी दिसायल्या म्हणून. आहा, काय हेअरस्टाईल, अरे बाप रे बाप.
पाणी नाही.
बघा मेवण्याची हेअरस्टाईल. हा काय पोच द्यायला गडे मेवना.
हा. आणि येण्याच्या आधीच भिजवा.
कॅब नाही आलेच नंतर.
हे बघा आभाळ आलेला आहे.
आणि नंतर
मी बी भिजते.
काम काढायली आहे
हे बघ, हे बघ हाय, आज पाऊस पडणार आहे.
राहू दे ना.
<laughs>
भिजणार भिजणार आपण. चला पण तोपर्यंत हवा खाऊया.
युक्ती काय खायली?
मला अंदाज किती
खिचडी.
जा थोड्या शेंगा भाजा आकाला तवावर ठेवल्या बघ मी.
जा मग भाज्या किती जा.
हम्म शेंगा भाजल्यात खायला.
सोमवारच्या वापिस वापिस आल्या मी काही
हम्म
पाणी आले मग आ.
हम्म काय पाऊस पडायलाय?
हा.
<laughs>
ए.
अगं अगं सांडते सांडते, हळू हळू हळू. इथं आहे बोर.
बघा, हे आहे फलाट. आता बांधकाम चालू झालेलं आहे. एक पाडलेली आहे बोर आणि आभाळ पण भरपूर आलेला आहे. हे साईडनं बिल्डिंग आहेत. वस्ती पण खूप मोठी आहे. छान आहे.
हा, टुकुला धरा, टुकुला टुकुला धरा, टुकुला.
टुक्कू
ये.
कुठं चालली? इकडे बघ. Hi hi, bye bye bye. इकडे बघ टुकू. ए बघ, ए बघ, ए बघ इकडे. इकडे बघ टुकू. हाय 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 हाय. हे बघा, लेकरं सतवत आहेत, फिरायलेत, खूप मस्त एन्जॉय करायलेत मोकळ्या मैदानात.
हाय.
ये मा टुकू. इथं बसलेले आहेत आई बाबा.
मी नाही का ते साडी घरात बाहेर ठेवली.
काय आणलं ग? निरमा.
मग पडली की बाहेर.
आलेली आहे वहिनी, मुलगा,
आहे.
पिल्लू.
पिल्लू आलं.
छान वाटलं हो. हे <laughs>
हा.
माझं पिल्ल.
टुकू
काहीच नाही.
लग्नात पडली.
बघ वाळू रेगाच गेलती खाली.
टुकू. आय पड.
आम्ही पडली
खाली पाणी पिले आणि खेळायले. काहीच नाही होई नाही.
जेवायचं का नाही?
जेवायचं, घरी झोपायचं.
हं.
एकनाथ झोपतं काय? पाणी आलं तर मध्ये बाज जाते.
हा.
जागा आहे बाजार.
झोपता का? आम्ही तिथं तरी.
आता आम्ही सर्वजण घरी जात आहोत. इथं हवा खूप सुटलेली आहे. तुम्हाला माझा आवाज ऐकू येत नसेल. चला जाऊ. तुम्हाला हे ब्लॉग आजचा कसं झालं मला- आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.
बाय.